Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. लहान मुलांचे कपडे रात्री घराबाहेर अजिबात सुकवू नये, खरं कारण जाणून बसेल धक्का. जाणून घेऊया या बाबतीत आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर. थंडी आणि पावसाळ्यामध्ये सर्वात मोठी समस्या असते ती म्हणजे ओले कपडे सुकणं. त्यामुळे कधीकधी रात्रभर कपडे सुकण्यासाठी तसेच बाहेर ठेवावे लागतात, पण कधी लक्षात राहिलं नाही तर तसेच ते कपडे बाहेरच राहतात. कपडे घराबाहेरच्या दोरीवर किंवा खिडकीबाहेर आपण नेहमी वाळत घालतो. यामध्ये लहान मुलांच्या कपड्यांचा देखील समावेश असतो. तुम्ही कधीतरी असं ऐकलं असेल, तुमच्या लहान मुलांचे कपडे रात्रीच्या वेळी घराबाहेर सुकत घालू नये. पण नक्की असं का म्हटलं जातं हे तुम्हाला माहिती आहे का? काही जण याबद्दल या गोष्टीला अंधश्रद्धा म्हणतात, पण यामागे विज्ञानही असतं. अनेकदा कुटुंबातील वडीलधारी मंडळी लहान मुलांचे कपडे रात्री बाहेर सुकण्यास मनाई करतात. धार्मिक मान्यतांनुसार रात्रीच्या वेळी वातावरणात नकारात्मक ऊर्जा असते. ही ऊर्जा जी लहान मुलांच्या बाहेर कोरडे पडलेल्या कपड्यांमध्ये जाऊन व्यक्तीच्या आरोग्याला हानी पोचू शकते. मात्र तुम्हाला माहिती आहे का, यामागे विज्ञान देखील आहे. रात्री लहान मुलांचे कपडे घराबाहेर सुकवू नये असं अनेक लोक सांगतात. यामागे धार्मिक मान्यतेचा संदर्भ दिला जातो. धार्मिक मान्यतांनुसार रात्रीच्या वेळी नकारात्मक ऊर्जा अधिक मजबूत असते, जी कपड्यांद्वारे लहान मुलांच्या आरोग्यास हानी पोहोचवू शकते. फक्त धार्मिक नाही तर विज्ञानात देखील याची बरीच कारणं आहेत. चला तर जाणून घेऊया. त्यातील पहिलं म्हणजे रात्रीच्या वेळी दव पडल्याने कपडे सुकण्याऐवजी ओले होतात. कपड्यांमध्ये असलेल्या या आर्द्रतेमुळे त्या कपड्यांमध्ये अनेक प्रकारचे जीवाणू, विषाणू आणि बुरशी वाढू शकते. कपड्यांवर असलेल्या ओलाव्यामुळे अनेक प्रकारचे कीटक, डास रात्री कपड्यांवर बसतात आणि त्यांची अंडी आणि घाण ते त्यावरती सोडू शकतात. यामुळे मुलांना त्वचेची ॲलर्जी किंवा त्वचेशी संबंधित कोणतीही समस्या जाणवू शकते किंवा त्वचेच्या संदर्भातील अडीअडचणी किंवा समस्यांना त्यांना सामोरं जावं लागू शकतं. कपडे नीट सुकण्यासाठी सूर्यप्रकाश आणि कोरडं हवामान आवश्यक आहे. दुपारी कपडे सुकवण्यासाठी या दोन्ही गोष्टी सहज उपलब्ध होतात. तर रात्री ओलाव्यामुळे कपडे उशिरा सुकतात किंवा थोडे ओलसर किंवा ओले राहतात. अनेक वेळा रात्री अचानक खराब हवामानामुळे धुतलेले कपडे धूळ, चिखल किंवा पावसामुळे घाण होतात आणि खराब होतात. रात्री झोपताना तुम्ही हवामान आणि कपड्यांची काळजी घेऊ शकत नाही, तर दुपारी तुम्ही कपडे आणि हवामान दोन्हींचीही काळजी घेऊ शकता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमधून नक्कीच तुम्हाला समजलं असेल की लहानपणापासून आपण नेहमी ऐकतो, लहान मुलांचे कपडे रात्री घराबाहेर सुकवू नये. यामागचं खरं धार्मिक कारणासोबतच वैज्ञानिक कारण देखील आहे. हे आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत देखील पोहोचलं असेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.